ठेवा ना, ठेवा ना, मोबाईल ठेवा.
काही पैसे द्यायचं कारण नाही. समजलं?
पत्रकार.
IT park hinjawadi चाकणची वाहतूक कोंडी फोडण्यासाठी ajit pawar भल्या सकाळी दौरा करतायत. 6 वाजता सुरू होणारा दौरा 5 वाजून 40 मिनिटांनीच सुरू झाला. पुणे नाशिक महामार्गावरील moshi इथून या दौऱ्याची सुरुवात झाली आहे. चाकण आणि चाकण MIDC दरम्यान ज्या ज्या ठिकाणी वाहतूक कोंडी होते तेथील पाहणी करत ते 9 वाजता akurdi तील PMRDA कार्यालयात बैठक घेणार आहेत.
चाकण आणि चाकण MIDCची वाहतूक कोंडी फोडण्यासाठी अजित पवारांनी दौरा या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि आता moshi च्या पुढं म्हणजे चाकण परिसरामध्ये आता ajit pawar या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांचा ताफा या ठिकाणी उभा आहे आणि आपण या ताफ्याच्या बाजूला म्हणजे ताफा या रोडच्या डाव्या बाजूला उभा आहे, तरीही मागं आपण जर बघितलं तर किती मोठी वाहतूक कोंडी जी आहे ती झालेली आहे. वेळ सकाळी 6ची आहे. ajit pawar हेच या ठिकाणी नमूद करतायत की जर आपली गाडी एका लेनला बाजूला उभी आहे आणि असं असताना किती मोठ्या रांगा ज्या आहेत त्या ठिकाणी लागतायत, ही किती गंभीर बाब आहे. आणि आता अजित पवारांनी हेच सूचित केलं की हे आता वाहतूक कोंडी या ठिकाणी लवकर तातडीने या ठिकाणी फोडा. pune नाशिक महामार्गावरची आणि chakan शिक्रापूर महामार्गावरती जे 10 असे नेक पॉईंट आहेत जिथं मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी जी आहे ती या ठिकाणी होताना पाहायला मिळते आणि अजित पवारांच्या डोळ्यादेखतच ही सगळी वाहतूक कोंडी झाली आहे. त्यामुळं चाकणचे वाहतूक कोंडीचा प्रश्न किती गंभीर आहे हे ajit pawar स्वतः अनुभवतायत आणि त्यातून तोडगा काढण्याचा प्रयत्न करतायत, परंतु तो तोडगा निघणार कधी हा खरा प्रश्न आहे. कॅमेरामन विजय राऊत, नाजिमुल्ला, ABP Majha, Chakan, Pune.